नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील दिवसभराच्या काही महत्त्वाच्या घडामोडी. विदाऊट पुनीत बालन नंतर आता विथ पुनीत बालनचे फ्लेक्स पुण्याच्या विसर्जन मिरवणुकीत झळकलेत. लाईन बॉईजच्या मंडळांनी हे फ्लेक्स झळकावलेत. तर खरं तर पुनीत बालन यांनी डीजे मुक्त गणेशोत्सव साजरा करण्याचं आवाहन केलं होतं आणि जे जे मंडळ यात सहभागी नसतील त्यांना कोणत्याही प्रकारची आर्थिक मदत मिळणार नाही. मात्र या मंडळाने तर चक्क डीजे लावतच विथ पुनीत बालनचे फ्लेक्स देखील झळकावलेत. पुण्यातील नाना पेठेतील श्री संभाजी मित्र मंडळाने यंदा गणेशोत्सवात काका मला नाही आधी पुण्याला वाचवा असा संदेश देणारा विसर्जन मिरवणूक रथ सादर केलाय. याच्या माध्यमातून मंडळाने पुण्यातील राजकीय नेत्यांवर थेट खोचक टीका केली आहे. वाहतूक कोंडी, खड्डे, अनियमित पाणी पुरवठा यांसारख्या समस्यावर या देखाव्यातून थेट प्रश्न विचारण्यात आलेत. पुण्यातील गणेश विसर्जन मिरवणुकीत यंदा अनेक मंडळांनी सामाजिक संदेश देणारे देखावे सादर केले. यापैकीच एक देखावा विशेष लक्ष वेधतोय, ते म्हणजे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्यावर आधारित वर्दीतला देव माणूस या देखाव्यातून जय भारत मंडळाने त्यांना अनोखी मानवंदना दिली आहे. कायदा व सुव्यवस्था राखणाऱ्या पोलिसांच्या कार्याचा गौरव करणारा हा देखावा नागरिकांमध्ये चर्चेचा विषय ठरलाय. पिंपरी चिंचवडच्या मोशी येथे उभारण्यात येत असलेल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या भव्य पुतळ्याचं काम आता अंतिम टप्प्यात आलंय. हा पुतळा पाहण्यासाठी नागरिकांमध्ये उत्सुकता आहे. येत्या चौदा सप्टेंबर रोजी या पुतळ्याचं उद्घाटन होण्याची शक्यता असून लवकरच याविषयी अधिकृत घोषणा होण्याची अपेक्षा आहे. यंदा गणेशोत्सवात पुणे मेट्रोने प्रवाशांना मोठी मदत केली आहे. एकाच दिवसात तीन लाख सतरा हजार प्रवाशांनी मेट्रोने प्रवास करून नवा विक्रम प्रस्थापित केलाय. विशेषतः मंडई मेट्रो स्थानकावर सर्वाधिक गर्दी दिसली, जिथे चोपन्न हजार सहाशे तेरा प्रवाशांनी प्रवास केला. यामुळे वाहतूक कोंडी टाळून भाविकांना गणेश मंडळांचं दर्शन घेणं सोपं झालं. निगडीच्या रुपीनगरमध्ये गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान राजकीय परिस्थिती स्पष्ट झाली आहे. राज्यातील महायुतीचे घटक पक्ष स्थानिक पातळीवर वेगवेगळे दिसत आहेत, तर उद्धव ठाकरे गट आणि मनसे एकत्र आले. तर भाजपने शिंदे गटासोबत तर अजित पवार राष्ट्रवादी गटाने स्वतंत्र मंच उभारलाय. यामुळे आगामी महापालिका निवडणुकीत हे पक्ष एकत्र लढणार की नाही याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले. पुण्यातील गणेश विसर्जन मिरवणुकीत यंदाही गालबोट लागल्याची घटना समोर आली आहे. अलका चौकात प्रचंड गर्दी झाली आहे, तर त्यामध्ये दोन गटांमध्ये जोरदार हाणामारी देखील झाली आहे. यामुळे काही काळ परिसरात तणावाचं वातावरण देखील निर्माण झालं होतं. पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली आहे, पण या घटनेमुळे शांततेत सुरू असलेल्या विसर्जन सोहळ्याला बाधा आली आहे.
पुण्यातील खेड तालुक्यात गणेश विसर्जनाच्या उत्साहावर शोककळा पसरली आहे. वाकी बुद्रुक, बिरदवडी आणि शेल पिंपळगाव येथे तीन वेगवेगळ्या दुर्दैवी घटनांमध्ये चार जणांचा पाण्यात बुडून मृत्यू झालाय. यामध्ये भामा नदी आणि विहिरीत विसर्जन करताना हे अपघात घडलेत. तर या घटनेमुळे उत्सवाच्या वातावरणात हळहळ व्यक्त होत असून पोलिसांकडून शोधकार्य सुरू आहे. पिंपरी चिंचवडमध्ये गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान एका डीजे वाहनाने विजेच्या खांबाला धडक दिली, त्यामुळे वीज तार तुटून खाली पडली आहे. तर या घटनेत प्रवीण राजेंद्र कुटे आणि अमोल सदाशिव चव्हाण हे दोन तरुण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. ही घटना घडली आहे आणि त्यामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये घडलेल्या मोठ्या घटनांपैकी ही एक घटना आहे. या बातमीसह आपण पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.